महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात भाजपचा तोल तुटत चालला आहे. आधी विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करणारे भाजपचे नेते आता शेवटच्या टप्प्यात धर्मयुद्धावर घसरले आहेत. नागपुरात प्रथमच आलेल्या प्रियंका गांधी यांच्या रोड शो मध्ये घुसून काही भाजप कार्यकर्त्यांनी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. प्रियंका गांधी यांनी मात्र भाजप कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा, पण निवडून तर महाविकास आघाडीच येणार असा दावा करत प्रियंकांनीही भाजपला खिजवलं. त्यामुळे कार्यकर्ते अधिक आक्रमक झाले. पण अचानक भाजप कार्यकर्ते बिथरण्याचं खरं कारण काय आहे, जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. उपराजधानी नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय तिथं असणं भाजपसाठी जमेची बाजू. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे दिग्गज नेते या शहराचं प्रतिनिधित्व करतात, म्हणून भाजपला बळकटी आली आहे. किंवा भाजपच्या व संघाच्या भक्कम पाठिंब्यामुळे हे दोन नेते इथून वारंवार निवडून येऊ शकतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात नागपूरमध्ये गडकरी, फडणवीस यांनी मोठ्या प्रमाणावर विकास कामही केले आहेत. मेट्रो, उड्डाणपुलं, नवे उद्योग आदी प्रकल्पही आले. मात्र सत्तेच्या महत्वाकांक्षेमुळे भाजपमध्ये अंतर्गत विरोधही खूप निर्माण झाले. सत्तेची झूल खांद्यावर पडल्यानं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं महत्वही वाटेनासं झालं. त्यामुळे भाजपचा इथला जनाधार हळूहळू कमी होऊ लागलाय. विदर्भातही हेच चित्र होतं. मात्र सत्तेची झापडं डोळ्यावर लावलेली असल्यामुळे भाजपला हे दिसत नव्हतं. दुसरीकडे काँग्रेसनं मात्र पुन्हा पाळेमुळे रोवण्यास सुरुवात केली होती. आता भाजपला संघाची गरज राहिलेली नाही अशा वल्गना करणाऱ्या भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांना व भाजपला विदर्भाच्या जनतेनं लोकसभेत चांगला झटका दिला. ज्या विदर्भातील दहा जागांवर गेल्या वेळी भाजप व महायुतीचे नऊ खासदार निवडून आले होते, तिथे यावेळी भाजपचे दोन व शिंदे सेनेचे एक असे फक्त तीनच खासदार निवडून आले. त्या उलट गेल्या वेळी दोन हजार एकोणीस मध्ये एकच खासदार असलेली काँग्रेस विदर्भात पुन्हा झपाट्यानं वाढली आहे. नागपूरकरांनी मात्र नितीन गडकरींना तिसऱ्यांदा निवडून देत त्यांनी केलेल्या कामाची पावती दिली. हा विजय भाजपपेक्षा गडकरी यांचा वैयक्तिक जास्त नोंदला गेला. मात्र दोन हजार एकोणीस पेक्षा गडकरींची लीड यावेळी घसरली. दोन हजार चौदा मध्ये चार लाख, दोन हजार एकोणीस मध्ये तीन लाखांवर लीड घेणारे गडकरी यांचं मताधिक्य दोन हजार चोवीस मध्ये एक लाख सदोतीस हजारांपर्यंत घटलं. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातून गडकरींना फक्त तेहतीस हजारांची लीड मिळाली. या उलट साधा भाजप आमदार असलेल्या कृष्णा खोपडे यांच्या नागपूर पूर्व मतदारसंघातून गडकरींना त्र्याहत्तर हजारांची लीड मिळाली, म्हणजे गडकरींपेक्षा अडीच पट जास्त.
अशा रीतीनं नागपुरातून भाजपच्या लोकप्रियतेचा आलेख घटत चालला असून येत्या विधानसभेला उपराजधानीतील सहा पैकी फक्त दोनच मतदारसंघात भाजप विजयी होण्याची शक्यता असून उर्वरित चार मतदारसंघ काँग्रेस व महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्ते बिथरलेत. काँग्रेसचा जनाधार वाढत असल्यानं प्रियंका गांधी यांनी सतरा नोव्हेंबर रोजी नागपुरात दोन भव्य रोड शो काढला. पश्चिम नागपुरातील रोड शो निर्विघ्न पार पडला, मात्र मध्य नागपूर या भागातील महाल ते बरकस चौक या भागातून त्यांची रॅली निघाली. महाल या भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. हा संपूर्ण परिसर भाजपचा गड मानला जातो. त्याच भागातून रोड शो काढण्याचं धारिष्ट्य काँग्रेसनं दाखवलं. नागपुरात प्रथमच आलेल्या प्रियंका गांधी यांची छबी पाहण्यासाठी, त्यांचे चार शब्द ऐकण्यासाठी शहरवासियांनी मोठी गर्दी केली होती. ठिकठिकाणी त्यांना उदंड प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्ते जोशात होते, तर भाजप मात्र बिथरला होता. पश्चिम नागपूर येथील रोड शो आटपून प्रियंका गांधी मध्य नागपुरात रोड शो साठी पोहोचल्या असताना भाजप कार्यकर्त्यांनी रोड शो थांबवण्याचा प्रयत्न केला. बडकस चौकात भाजप कार्यकर्त्यांनी आपले झेंडे फडकावत घोषणाबाजी करत बॅरिकेड्स तोडून काँग्रेसच्या रॅलीमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडाही झाला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रियंका यांच्या रॅली सुरू असतानाच काही कार्यकर्त्यांनी एका इमारतीच्या छतावर जाऊन त्यांना भाजपचे झेंडे दाखवले होते. त्यावेळी अतिशय संयमानं प्रियंका म्हणाल्या, भाजप कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा, पण नागपुरात तर काँग्रेसच विजयी होणार. त्यांच्या या वाक्यानं भाजप कार्यकर्ते बिथरले व त्यांनी धुडगूस घातला. नंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून प्रकरण शांत केलं. अर्थात सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते असल्यानं भाजप विरोधात गुन्हाही दाखल झाला नाही. पण एकूणच भाजपच्या या धुडगूस कृतीमुळे त्यांचे केडर बिथरल्याचा संदेश मतदारसंघामध्ये गेला आहे. अशा प्रकारे दहशत माजवणं चुकीचं असून या विरोधात आम्ही निवडणूक आयोगात तक्रार करणार असल्याचं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनाही कार्यकर्त्यांची ही कृती पटलेली नाही.